जय बजरंग. मी अमोल दत्तराव साखरे, तालीम कुस्तीगीर असोसिएशन जिल्हा सचिव. आज मानाश्री इंद्रनील भाऊ नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त कुस्त्यांची 10 लाखाची जंगी लूट पुसद तालुका येथे आयोजित करण्यात येणार आहे. दिनांक 27 जानेवारी 2025 रोजी म्हणजे सोमवारला. जी परंपरा नामवंत आपले पुसदचे होऊन गेलेले पैलवान बाबाराव मामा लेवेकर आमचे गुरुवर्य असतील, तसेच आमचे मधुकर मामा जाधव गुरुवर्य, तसेच कालू मामा पैलवान डोंगरिया गुरुवर्य, तसेच आमचे लक्ष्मण मामा जाधव गुरुवर्य आणि श्यामभाऊ डेंगळे गुरुवर्य आणि केशव गुरु जाधव हनुमान आखाडा गुरुवर्य यांच्या परंपरेला खंडित न पडू देता ती परंपरा कायमस्वरूपी चालावी याकरिता आम्ही आयोजक मंडळीने जी परंपरा चालू आहे ती तशीच त्या पद्धती पुढे नेण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. आणि या कुस्ती दंगलमध्ये 1 लाखापासून 1 लाख पहिलं बक्षीस आहे, दुसरं बक्षीस 71,000 आहे, तिसरं बक्षीस 61,000 आहे, 51, 41 अशा प्रकारचे इनामाचे आपले जवळपास 36 इनाम आहे खालच्या 5,000पर्यंत. तरी सर्व पुसदवासियांनी सकाळी उद्घाटनाचा वेळ सकाळी 10चा ठेवलेला आहे आणि 11 वाजता कुस्त्यांचे जोड बांधण्यात येईल व कुस्त्यांना सुरुवात होईल आणि 4 वाजल्यापासून इनामाच्या कुस्तीची सुरुवात झाल्यानंतर सर्व प्रमुख पाहुणे मंडळीचा सत्कार करण्यात येईल. अशा प्रकारे या कुस्ती दंगलचा पुसदवासियांनी मनसोक्त आनंद घ्यावा अशी सर्वांना आव्हान आहे. या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून सन्या मानाश्री ययातीभाऊ नाईक, माजी उपाध्यक्ष जिल्हा परिषद यवतमाळ, उपाध्यक्ष बाबासाहेब सुदगिरणी पिंपळगाव हे राहतील. तसेच विशेष अतिथी म्हणून योगी श्यामभारती महाराज श्री क्षेत्र माहूरगड हे राहणार आहेत. प्रमुख पाहुणे म्हणून राज्यमंत्री महोदय साहेब इंद्रनील मनोहरराव नाईक साहेब हे राहणार आहे. तसेच विजय राजे श्यामजी महाराज आनशिंग, परमपूज्य सद्गुरू श्री गजानंद महाराज कासोळा देव पुसद, श्री श्यामराव हनुमंता सातपुते महाराज मांगुळ आर्णी, श्री बालयोगी गोपाल महाराज धानोरा तालुका मानोरा, डॉक्टर बाबुराव साखरे काटखेडा, श्री अभयभाऊ राठोड कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती, श्री डॉक्टर रवींद्र वडते बालरोग तज्ज्ञ, श्री विजयभाऊ जाधव, श्री विक्रमभाऊ गट्टाणी, श्री धनंजयभाऊ सोनी, श्री मनीषभाऊ शहा माजी बांधकाम सभापती नगर परिषद, श्री निशांतभाऊ बयास माजी नगरसेवक, श्री बाळूभाऊ जाधव हनुमान आखाडा वस्ताद, श्री राहुलभाऊ देशमुख हे प्रमुख पाहुणे म्हणून राहणार आहेत. तसेच या दंगलीमध्ये पहिल्या क्रमांकास विजयी होणाऱ्या पैलवानाला चांदीची गदा देण्यात येणार आहे.
तर येई गदा स्वर्गीय RD Rathod यांच्या स्मृतिप्रित्यर्थ श्री सुधीरभाऊ राठोड व श्री शुभम भडंगे उपसरपंच बोरगडी यांच्यातर्फे चांदीची गदा देण्यात येईल. तसेच दुसऱ्या क्रमांकाच्या विजयी होणाऱ्या पैलवानास स्वर्गीय खंडूजी कवडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ श्री राजूभाऊ कवडे यांच्यातर्फे चांदीची गदा देण्यात येणार आहे. तसेच या कार्यक्रमामध्ये मानाश्री सम्राटभाऊ जरकर यांच्याकडून येणाऱ्या सर्व पाहुणे मंडळींना फेटा बांधण्यात येणार आहे. तरी सर्व पुसदवासियांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून शोभा वाढवावी ही नम्र विनंती. जय बजरंग.